विधानसभेच्या निवडणुका अगदी तोंडावर येऊन ठेपल्या आहेत. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला मिळालेलं यश आणि महायुतीची झालेली पिछेहाट पाहता महायुतीनं विधानसभेच्या निवडणुकीमध्ये या पराभवाचा वचपा काढण्याची जोरदार तयारी सुरू केली आहे. तर महाविकास आघाडीनं देखील लोकसभेप्रमाणेच व्यूहरचना करण्यास सुरुवात केली आहे. विधानसभा निवडणुकीत काय परिस्थिती राहील, लोकसभेची पुनरावृत्ती होईल का आदी प्रश्नांबाबत अनेक सर्वे करण्यात आलेले आहेत. त्यातील बहुतांश सर्वेमध्ये महाविकास आघाडीचीच सरशी होईल असा अंदाज वर्तवण्यात आला आहे. राज्यामध्ये भाजपा हा सर्वात मोठा पक्ष असला तरी सत्ता स्थापनेपासून महायुती दूर राहील असा अंदाज वर्तवण्यात येतोय. विधानसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून महायुती सरकारनं सादर केलेल्या अर्थसंकल्पामध्ये मतदारांना लुभावण्याचा प्रयत्न केला आहे. अनेक लोकप्रिय असे निर्णय या अर्थसंकल्पामध्ये घेण्यात आलेले आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, मोफत तीर्थक्षेत्र योजना आणि युवकांसाठीच्या योजना घोषित करण्यात आलेल्या आहेत. मात्र असं असलं तरी आगामी निवडणुकीत महाराष्ट्रात युतीचं सरकार येईल की नाही याबाबत अनेकांनी अंदाज वर्तवले आहेत. राजकीय विश्लेषक दयानंद नेने यांनी महाराष्ट्रामध्ये एक सर्वे केला असून त्यामध्ये महाराष्ट्राचं संभाव्य चित्र रेखाटण्यात आलंय. आजपासून पुढे शंभर दिवसात काय होईल यावर हे चित्र बदलू शकतं असं देखील या सर्वेमध्ये नमूद करण्यात आलंय. सध्याच्या स्थितीत राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार येण्याचा अंदाज नेने यांनी वर्तवला आहे. नेने यांच्या मते महाविकास आघाडीला एकशे चौपन्न आणि महायुतीला एकशे एकवीस जागा मिळण्याचा अंदाज त्यांनी व्यक्त केला आहे. नेने यांच्या सर्वेनुसार महाविकास आघाडी एकशे चौसष्ट जागा दाखवण्यात आल्या असून त्यातील एकशे चौपन्न जागा या महाविकास आघाडीच्या घटक पक्षांना तर दहा जागा जे महायुतीसोबत नाहीत त्यांना जातील असं सांगण्यात आलंय. या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी हा सर्वात मोठा पक्ष असेल असा अंदाज असून भाजपला सत्तावीस टक्के मतांसह शहात्तर ते ऐंशी जागा मिळू शकतील. त्यानंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट हा दुसऱ्या क्रमांकाचा पक्ष राहील. त्यांना सतरा टक्के मतं मिळतील आणि त्यांना जवळपास एकसष्ट ते पासष्ट जागा मिळण्याची शक्यता आहे. तिसऱ्या क्रमांकावर काँग्रेस पक्ष राहण्याची शक्यता असून काँग्रेसला सोळा टक्के मतं मिळतील आणि त्यांचे त्रेपन्न ते साठ आमदार निवडून येऊ शकतात. चौथ्या क्रमांकावर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट असून त्यांना पंधरा टक्के मतं मिळतील. त्यांचे जवळपास पन्नास ते पंचावन्न आमदार निवडून येतील. पाचव्या स्थानावर शिवसेना शिंदे गट राहणार असून त्यांना तेरा टक्के मतं मिळतील आणि त्यांचे पंचवीस ते तीस आमदार निवडून येण्याची शक्यता आहे. त्यानंतर सहाव्या क्रमांकावर राष्ट्रवादी अजित पवार गट असून त्यांना आठ ते नऊ टक्के मतं मिळतील आणि त्यांचं एकोणीस ते एकवीस आमदार निवडून येण्याची शक्यता आहे.
राज ठाकरे यांच्या मनसेला चार टक्के मतं मिळतील आणि त्यांचे तीन ते पाच आमदार निवडून येऊ शकतील. तर वंचित बहुजन आघाडीला दोन टक्के मते मिळतील आणि त्यांचे दोन ते तीन आमदार येऊ शकतील. बहुजन विकास आघाडीचे देखील दोन ते तीन आमदार आणि प्रहार जनशक्ती पक्षाचे देखील दोन ते तीन आमदार येऊ शकतील असा आमचा अंदाज आहे. आता पाहूया नेने यांनी वर्तवलेला जिल्हानिहाय अंदाज. या अंदाजानुसार महाविकास आघाडीला एकशे चौसष्ट तर महायुतीला एकशे एकवीस जागा मिळतील असा अंदाज त्यांनी वर्तवलेला आहे. नंदुरबार जिल्ह्यात एकूण चार जागांपैकी महाविकास आघाडीला तीन आणि महायुतीला एक जागा मिळेल. धुळे जिल्ह्यामध्ये एकूण पाच जागांपैकी महाविकास आघाडीला तीन आणि महायुतीला दोन. जळगाव जिल्ह्यात एकूण अकरा जागांपैकी महाविकास आघाडीला चार आणि महायुतीला सात जागा मिळतील. बुलढाणा जिल्ह्यात सात जागांपैकी सहा जागा महाविकास आघाडी आणि एका जागेवर महायुती विजयी होईल. अकोला जिल्ह्यामध्ये पाच जागा असून त्या पाचपैकी पाचही जागा महाविकास आघाडीला जाण्याची शक्यता आहे. वाशिम जिल्ह्यात तीन जागा असून या तीनही जागा महाविकास आघाडीला जातील. अमरावती जिल्ह्यात आठ जागा असून यातील चार जागा महाविकास आघाडी, दोन जागा महायुती व अन्य ठिकाणी दोन जण विजयी होतील. वर्धा जिल्ह्यामध्ये चार जागा असून या चारही जागेवर महाविकास आघाडीचा विजय होईल. नागपूर जिल्ह्यामध्ये बारा जागा असून त्यातील आठ जागा महाविकास आघाडी तर चार जागा महायुतीला मिळतील. भंडारा जिल्ह्यात तीन जागा असून या तीनही जागावर महाविकास आघाडीचा विजय होईल. गोंदिया जिल्ह्यात चार जागा असून यापैकी चारही जागा महाविकास आघाडीला जाण्याची शक्यता आहे. गडचिरोली जिल्ह्यामध्ये तीन जागांपैकी दोन महाविकास आघाडीला तर एक महायुतीला जाण्याची शक्यता आहे. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये सहा जागा असून त्यापैकी पाच जागा महाविकास आघाडी व एक जागा महायुतीला जाईल. यवतमाळ जिल्ह्यात सात जागा असून त्यातील पाच जागा महाविकास आघाडीला तर दोन जागा महायुतीला जातील. हिंगोली जिल्ह्यात तीन जागा असून या तीनही जागा महायुतीला जाण्याची शक्यता आहे. नांदेड जिल्ह्यात नऊ जागा असून त्यापैकी सहा जागा महाविकास आघाडी तर तीन जागा महायुतीला मिळतील. परभणी जिल्ह्यात चार जागा असून या चारही जागांवर महाविकास आघाडीचा विजय होईल. जालना जिल्ह्यात पाच जागा असून त्यापैकी तीन जागांवर महाविकास आघाडी आणि दोन जागांवर महायुती विजयी होईल. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये नऊ जागा असून त्यापैकी चार जागा महाविकास आघाडी तर पाच जागा महायुतीला मिळतील. नाशिक जिल्ह्यामध्ये पंधरा जागा असून त्यापैकी सात जागांवर महाविकास आघाडी तर आठ जागांवर महायुतीचा विजय होईल. पालघर जिल्ह्यामध्ये सहा जागा असून त्यापैकी दोन जागा महाविकास आघाडी, एक जागा महायुती तर तीन जागा अन्यला जाण्याची शक्यता आहे.
ठाणे जिल्ह्यामध्ये अठरा जागा असून त्यापैकी पाच जागांवर महाविकास आघाडी व तेरा जागांवर महायुतीचा विजय होईल. मुंबई जिल्ह्यामध्ये छत्तीस जागा असून त्यापैकी अठरा जागांवर महाविकास आघाडी आणि अठरा जागांवर महायुतीचा विजय होईल. रायगड जिल्ह्यामध्ये सात जागा असून या सातही जागा महायुतीच्या वाट्याला जातील. पुणे जिल्ह्यामध्ये एकवीस जागा असून त्यापैकी सात जागा महाविकास आघाडी तर चौदा जागा महायुतीला जातील. अहमदनगर जिल्ह्यामध्ये बारा जागा असून त्यापैकी नऊ जागा महाविकास आघाडी तर तीन जागा महायुतीला जातील. बीड जिल्ह्यात सहा जागा असून त्यापैकी तीन जागा महाविकास आघाडी तर तीन जागा महायुतीला मिळतील. उस्मानाबाद जिल्ह्यात चार जागा असून त्या चारही जागा महाविकास आघाडीला मिळतील. लातूर जिल्ह्यात सहा जागा असून त्यापैकी तीन जागा महाविकास आघाडी व तीन जागा महायुतीला मिळतील. सोलापूर जिल्ह्यात अकरा जागा असून त्यातील आठ जागा महाविकास आघाडी तर तीन जागा महायुतीला मिळतील. सांगली जिल्ह्यामध्ये आठ जागा आहेत, त्यापैकी चार जागा महाविकास आघाडी तर चार जागांवर महायुती विजयी होईल. सातारा जिल्ह्यामध्ये आठ जागा असून चार जागा महाविकास आघाडी व चार जागा महायुतीला मिळेल. सिंधुदुर्ग जिल्ह्यात तीन जागा असून या तीनही जागा महाविकास आघाडीला मिळतील. रत्नागिरी जिल्ह्यात पाच जागा असून त्यातील दोन जागा महाविकास आघाडीला तर तीन जागा महायुतीला मिळतील. कोल्हापूर जिल्ह्यात दहा जागा असून त्यापैकी सात जागा महाविकास आघाडी तर तीन जागा महायुतीला मिळतील. अशा एकूण दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांपैकी एकशे चौसष्ट जागा महाविकास आघाडी तर एकशे एकवीस जागा महायुती आणि अन्य सहा अशा जागा सांगण्यात आलेल्या आहेत.